राज्यात थंडीचा कडाका कायम असून सकाळी गारठ्यांमुळे नागरिक हुडहुडत आहेत. अनेक भागात किमान तापमान दहा अंशाखाली. हवामान विभागाकडून पुढील काही दिवस उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात थंडी टिकणार आहे.
राज्यात थंडीचा प्रभाव अजूनही कायम असून सकाळच्या वेळेत गारठ्यामुळे नागरिकांना चांगलीच हुडहुडी भरतीये. थंडीमध्ये थोडीफार चढउतार होत असली तरी गारठा कमी झालेला नाहीये. राज्यातील अनेक भागांमध्ये किमान तापमान सातत्याने दहा अंश सेल्सिअसच्या खाली नोंदवलं जात आहे. ग्रामीण भागांसह काही शहरी भागांमध्येही पहाटेच्या वेळात दाट थंडी जाणवतीये. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील किमान तापमानात फारसा बदल होण्याची शक्यता नसून पुढील काही दिवसात थंडी कायम राहणार आहे. विशेषतः उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यात थंडीचा कडाका अधिक जाणवण्याचा अंदाज आहे. दरम्यान नागरिकांनी थंडीपासून बचावासाठी आवश्यक ती काळजी घ्यावी, उबदार कपड्यांचा वापर करावा आणि लहान मुलं व ज्येष्ठ नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी असं आवाहनही हवामान विभागाकडून करण्यात येत आहे.